बीड जिल्ह्यातील पशुधन जोपासणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बीड जिल्ह्यात प्रथमच पशुखाद्य व दुग्धजन्य प्राण्यांसाठी सरकारमान्य खुराक यांचं पहिलं दुकानाचे उद्घाटन आज बीडमध्ये पार पडले. यामध्ये पशुधनासाठी आणि त्यातील काही दुग्धजन्य जनावरांसाठी सरकी पेंड यासारखंच किंबहुना त्यापेक्षाही अधिक फायदेशीर असलेले हे खाद्य आता बीड जिल्ह्यामध्ये देखील उपलब्ध झाले आहे. आज भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या शुभहस्ते संत तुकाराम पशुखाद्य दुकानाचे आज उद्घाटन पार पडले. यावेळी शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.